बुलढाणा शहरात आज शिवसेना ठाकरे गट महिला आघाडीच्या वतीने माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी केलं. जयश्री शेळके यांचा केंद्र सरकारवर हल्लाबोल. काय म्हणाल्या त्या? पेहलगाम येथे पाकिस्तान दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध पर्यटकांचा बळी जातो आणि त्याला ऑपरेशन सिंदूर नाव दिलं जातं, पण त्याच सरकारकडून BCCIला पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळायला परवानगी दिली जाते. हे बेघड देशप्रेमी नाहीत का? या आंदोलनात केंद्र सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला. भारत पाकिस्तान सामन्यावर भारतीय संघाने बहिष्कार घालावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. माझं कुंकू माझा देश या घोषणेंनी परिसर दणाणून गेला. महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हातात फलक घेऊन वेशभूषा आणि लाल कुंकवाने राष्ट्रप्रेमाचं प्रतीक दाखवत आंदोलनात सहभाग नोंदवला.
पहलगामच्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्यामध्ये देशातील 26 पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव हे केंद्र सरकारने दिलं होतं आणि त्यानंतर ट्रम्पच्या सांगण्यावरून युद्धबंदी करण्यात आली. पाकिस्तानला धडा शिकवण्याच्या गोष्टी करणारं हे केंद्र सरकार आज मात्र दुबईमध्ये BCCIला पाकिस्तानसोबत त्या ठिकाणी क्रिकेटचा सामना खेळण्यासाठी परवानगी देत आहे. या केंद्र सरकारचं हे बेगडी देशप्रेम आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने माझा देश माझं कुंकू हे अभियान आम्ही राबवतो आहोत, हे आंदोलन करतो आहोत. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सगळ्या महिला ह्या आपलं कुंकू त्या ठिकाणी कुंकू प्रतीक स्वरूपामध्ये पंतप्रधान मोदींना पाठवणार आहेत. आणि किमान या देशातल्या ज्या महिला भगिनींचं कुंकू हे पुसलं गेलं या दहशतवादी हल्ल्यामध्ये, त्यांच्या कुंकाची जरा तरी जाण ही केंद्र सरकारने ठेवायला हवी होती आणि पाकिस्तान सोबत गुडघे न टेकता अशा प्रकारचा खेळ किंवा सामना हा करायला नको होता. हा त्या ठिकाणी आम्ही सवाल केंद्र सरकारला विचारतो आहोत.